नमस्कार.
हा नमस्कार.
अ, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
हा, माझं नाव शैलेश भाऊ गोंधळी, मुक्काम आंबर्जे, तालुका शहापूर, ठाणे.
जिल्हा ठाणे.
हा, जिल्हा ठाणे.
बरं, आपण आता या अ, तुमच्या पोल्ट्री फार्ममध्ये उभं आहे, बरोबर? तर अ, सर, आपल्याला एक माहिती विचारायची होती तुम्हाला की आपण हा जो पोल्ट्री व्यवसाय साधारण किती वर्षापासून करताय?
सर, मी सात वर्षापासून करतोय.
सात वर्षापासून पोल्ट्री फार्मचा व्यवसाय तुम्ही करताय, बरोबर?
हो हो हो
तर जनरली पोल्ट्री फार्मर जे काय आहे, तर याच्यामध्ये बऱ्याचशा समस्या येत राहतात फार्मरला.
हो, भरपूर समस्या.
अ, साधारण काय समस्या येतात म्हणजे पोल्ट्री फार्ममध्ये शेतकऱ्यांना?
समस्या म्हणजे मॉर्टलिटी जास्त होते, पक्षी खान खाद्य खात नाहीयेत, पक्षाची सीट वेगळी पडते, त्याच्यामुळे पक्षी मागे पडतोय, ते त्याचा खूप फटका फा फार्मरला बसतोय.
हां. हां. बरोबर.
आता मी पाच सहा बॅच जवळजवळ मिल्क चार्जर वापरतोय, मला त्याच्यापासून खूप बेनिफिट वाटले.
त्यात हां. हां.
माझ्या पक्षाची सीट चांगली होते, माझ्या पक्षाची हेल्थ चांगली राहते, मॉर्टलिटी पर्सेंटेज खूप कमी आहे. जो आज माझा चोवीस पंचवीसवा दिवस आहे जवळजवळ, तर माझी मॉर्टलिटी आज फक्त पावणे दोन टक्के आहे.
हां.
नाहीतर मग मॉर्टलिटीचा पर्सेंटेज तीन टक्क्यापर्यंत, साडेतीन टक्क्यांपर्यंत पण असतो. कारण तर पक्षाला आजार होतो कुठलाही आजार जर आला नाही तर मॉर्टलिटी शंभर टक्के कमी होते.
बरोबर.
आणि मिल्क चार्जर जिथून वापरतोय तिथून त्या मॉर्टलिटीचा भरपूर प्रमाण कमी झाले आणि माझ्या पेमेंटमध्ये पण फरक पडलेला आहे.
हो.
म्हणजे पक्षाचा मला कधी असा वाटत नाही का पक्षी आता खराब आहे या बॅचला, जरी असला तरी पण तो मिल्क चार्जर कव्हर करतो त्याला, आणि चांगल्या पद्धतीचा रिझल्ट असल्यामुळं मिल्क चार्जर योग्य आहे.
बरं. बरं. योग्य आहे. म्हणजे जे काही समस्या येतात म्हणजे मॉर्टेलिटी होणं, म्हणजे ज्यावेळेस पक्षी जे काही त्यांचं फीड आहे ते खातो तर ते पचन शक म्हणजे त्यांची
हो. हा, चांगली पचन पचन होतो, त्याच्यामुळे सीट जाड पडते ना, तेच बोललो. कारण तर जर पक्षाने खाद्य खाल्ला आणि तेच बाहेर पडला तर तो वेट कमीच करतो, आणि मिल्क चार्जर दिल्यानंतर ती चांगली पचनशक्ती वाढते आणि सीट व्यवस्थित जाड पडते, त्याच्यामुळे फार्मरला शंभर टक्के बेनिफिट आहे.
बरोबर. शंभर टक्के बेनिफिट आहे. म्हणजे जे तर असे जे काही फार्मर आहे ज्यांना समस्या येतात आणि त्या समस्या जर आपल्याला दूर करायच्या असतील तर तुम्ही जे काही फार्मर आहे बाकीचे त्यांना एक काय संदेश द्याल मिल्क चार्जर?
नाही, त्यांना मी संदेश देईन की तुम्ही मिल्क चार्जर वापरा, रिझल्ट बघा आणि नंतर परत तुम्ही त्या गोष्टीसाठी घे घ्यालच तो मिल्क चार्जर मी घेणारच तुम्ही, कारण तर त्याच्यापासून तुसाला पण सीट जर जाड पडली तर तूस पण चांगला राहतो, आणि तू लिटर कंडिशन जर चांगली असली तर पक्षाला बाकी अजून कुठले आजार पण होत नाही.
हा. बरोबर.
त्याच्यामध्ये बाबा आळी पडणे या गोष्टी बरोच बऱ्याच करतात,
आजार पण होते, म्हणजे आपण जे काय म्हणतो लूज ड्रॉपिंग ज्यावेळेस होते त्यावेळेस तूस आपला ओला होतो, खराब होतो आणि त्याच्यापासून आजार सुद्धा आपल्या पक्ष्यांना भरपूर येतात,
तेव्हा ओला होतो, खराब होतो, भरपूर येतात, कारण त्याच्यामध्ये आळी पडते, माशी वाढते, त्याच्यामुळे आजार जास्त होतात. आणि जर ड्रॉपिंग जर आपली जाड असली तर आपल्या पक्षाला काही हेल्थला काही प्रॉब्लेमच येत नाही.
प्रॉब्लेमच येत नाही.
नाही. म्हणजे आपण आता फार्ममध्ये तुमच्या बघतोय तर आपल्याला कुठेही अशा माशा वगैरे दिसत नाहीये.
दिसत नाही.
जनरली ज्यावेळेस आपण फार्ममध्ये जातो तर भरपूर मोठ्या प्रमाणात माशांचा प्रादुर्भाव असतो, बरोबर?
माशांचा
तर तुम्हाला असं वाटतंय का मिल्क चार्जर वापरल्यानंतर नक्कीच आपला फायदा होतोय?
शंभर टक्के फायदा आहे मिल्क चार्जरने.
शं- बरं, धन्यवाद सर.